साठी त्या माध्यमातून व्यवसायासाठी लागणारं भांडवल किंवा मग त्याच्यासाठी काही वेगळ्या स्कीम्स आहेत महाराष्ट्र शासनाच्या.
त्यानंतर राज्य शासनाचे मार्जिन मनी 15 ते 35%.
मार्केटमध्ये या सगळ्याच्या अभ्यासानंतर ते अशासाठी की बरेच लोकांना व्यवसाय करायचा आहे, त्यांचे काही ना काही छोटे
जाण्याची ती वेळ आलेली आहे. खरं तर वेळ गेली आहे, पण ठीक आहे, आता शेवटच्या मोमेंटला तर आपण आहोत आणि ही वेळ जर तुम्ही चुकली, पुढची पिढी तुम्हाला माफ करणार नाही.
की एकदम क्वालिटीदायक असतील. पितांबरीचं कुठलंही प्रोडक्ट तुम्ही हातात घेतलं तर तुम्ही असं बोलू शकत नाही की ते खराब आहे.
आउटलेट को खोले गए और 2024 तक हम लोग 1,75,000 आउटलेट दिए थे।
आपल्या सामर्थ्याने, आपल्या चिकाटीने मात करायची असते आणि या सर्व अडथळ्यांवर आपण मात करून जो डोला उभा राहतो तो तुमचा असतो व्यवसाय.
माध्यमातून आम्ही रोजगारावर बरंच काम केलं. साप्ताहिकामधून गव्हर्नमेंट आणि प्रायव्हेट जॉब्सची आम्ही माहिती लोकांना पुरवली.
गोष्ट सामोरे जावं लागतं दादा. आता आता मला गाडी किंवा नाही देणार हे माहीत नाही, पण ती गाडी घेत
मी ऑनलाईन चालू केलं आहे व्यवसाय. तर ऑनलाईनमध्ये मला बऱ्यापैकी होतो बिझनेस.
जेवढे मान्यवर आहेत त्यांच्याकडचेच वस्तू घ्याव्या लागतील की जसं मी आता घरातून.
नमस्कार, माझं नाव सौ रचना राजू अडसूळ आहे. मी कामोठ्याला राहते. कामोठ्यावरून मी आलेले आहे. तर माझं स्वतःचा बचत गटही आहे आणि माझी स्वतःच्या आईच्या नावाची एक संस्था आहे, उमाई फाउंडेशन म्हणून. आणि मी ह्या सेमिनारला आले तर म्हणजे बहुमूल्य माहिती, आपल्याला बऱ्याच गोष्टी असतात त्या माहीत नसतात. मी फूड व्हॅनसाठी म्हणून इथे आलो आणि बऱ्यापैकी वेगवेगळ्या ठिकाणची माणसं येऊन त्यांनी वेगवेगळ्या प्रकारची माहिती दिली. आम्हाला खरंच खूप उपयोग झाला आणि भविष्यातही आम्हाला सर मदत करतीलच. त्यामुळे मग मी फोंडेकर सरांचे खूप मनापासून धन्यवाद मानते. Thank you very much.
नमस्कार, माझं नाव अनुजा दीपक जाधव. मी पनवेलवरून आले, कामोठ्यातून. तर हा स्वयंभू महिला उद्योग कार्यक्रम या लोकांनी ठेवलेला आहे. तर या कार्यक्रमात मी प्रथमच भाग घेतलेला आहे, म्हणजे मी पहिल्यांदाच आलेली आहे. तर त्यांनी उत्तम प्रकारे माहिती दिली आणि त्यांचं जे स्वयंभू चालतं फिरतं वाहन आहे त्याच्याबद्दल सुद्धा खूप छान माहिती दिली. तर याचा फायदा नक्कीच आम्हाला होईल आणि माझ्या सर्व मैत्रिणींना होईल. तर खरंच मी सरांचे धन्यवाद मानते की त्यांनी आम्हाला इथे येण्याची संधी दिली आणि या कार्यक्रमात आल्यामुळे आम्हाला एक स्वतःचा स्वयंरोजगार करण्याची संधी मिळेल. धन्यवाद.
माझं नाव वर्षा लोंढे. मी आज ह्या स्वयंभू उद्योगी महिला उद्योगिनी कार्यक्रमाला आले होते आणि सरकारची जी योजना आहे, मुख्यमंत्री महिला उद्योगिनी जी योजना आहे, त्याच्याबद्दल हा कार्यक्रम होता. खूपच अशी माहितीपूर्ण अशी ही सेमिनार झालेली आहे आणि बऱ्याच गोष्टी ज्या महिलापर्यंत पोचलेल्याच नाही आहेत ते आज कळलेलं आहे आम्हाला. आणि बिझनेसची खूप चांगली, खूप चांगली म्हणजे खूपच चांगली अशी अपॉर्च्युनिटी आहे ही. तर महिलांना स्वयंसिद्ध होण्यासाठी म्हणून अशी ही जी अपॉर्च्युनिटी दिलेली आहे त्याबद्दल अनिल फोंडेकर सरांचे खूप खूप आभार. आणि असंच महिलांना सपोर्ट जे तुम्ही करताय ते खूपच आभार तुमचे त्या गोष्टीसाठी.